श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. तर यावर्षी 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसलेले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवाची मनोभावे आराधना आणि सेवा करत असते. पण या सर्व गोष्टी करत असताना कळत न कळत आपल्या हातून काही चुका घडत असतात. तर आपल्या हातून नवरात्रीमध्ये कोणत्या चुका घडू नयेत आणि व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळावं यासाठी नवरात्रीच्या या 9 दिवसात आपल्या हातून कोणत्याही चुका करायच्या नाहीत व ते कोणते नियमाचे पालन करायचे. नवरात्रीच्या या दिवसात काही नियमांचे आणि संचयांचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा सेवा करत असतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी येते आणि काही कामे केल्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये आपल्या हातून काही चुका करायच्या नाहीत. जर तुम्ही या दिवसात काही नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचे व्रत देखील पूर्ण होईल. अशी सर्व माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपल्या घरामध्ये आपल्या परंपरेनुसार घटस्थापना करत असतात आणि सर्वच जण या दिवसांच्या दरम्यान आपापल्या यथाशक्तीनुसार देवीची आराधना आणि सेवा करत असतो. मग यामध्ये दुर्गा सप्तशती पाठ असेल किंवा अखंड दिव्यात तेल घालणे असेल किंवा देवीचा मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा आपल्या हातून चालू असतात. त्याचबरोबर रोज देवीची आरती, नैवेद्य, माळा अशा, त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या दिवसामध्ये आपल्या हातातून काही चुका होऊ नयेत याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. तर सर्वप्रथम बघा, काळा रंग किंवा काळ्या रंगाची कपडे आपल्याला या दिवसात वर्ज्य करायची आहेत. काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे. नवरात्रीच्या दिवसामध्ये आपण चुकूनही काळी कपडे घालायची नाही. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो, साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म रूपाने का होईना वास करत असते. तर या दिवसामध्ये आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजेच घरात चुकूनही भांडण, तट्टा, कटकटी, वादविवाद, अपशब्द बोलणे, शिव्या शाप देणे अशा गोष्टी टाळाव्यात. इतरांशी खोटे बोलणे, वाद घालणे, रागवणे, एकमेकावरती चिडणे या गोष्टी आपण या दिवसात शक्यतो टाळायच्या आहेत. नवरात्रीचे 9 दिवस हे अतिशय पवित्र असतात, सात्विक असतात. त्यामुळे या दिवसामध्ये अजिबात जास्तीत जास्त आपल्याला देवीची सेवाही करायची आहे. चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण बिघडून देऊ नये, कारण आपण इकडे देवीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं सेवेचं फळ वागलो तर आपल्याला सेवेचं फळ हे मिळणार नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण शक्यतो टाळायच्या आहेत या दिवसामध्ये, कारण देवीला स्वच्छतेबरोबर शांततासुद्धा प्रिय असते. त्यामुळे या दिवसात तुम्ही या गोष्टी आणि या नियमांचे पालन अवश्य करावे लागेल. पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपल्या दारामध्ये कोणी गाय, कुत्रा, मांजर असो किंवा कोणी आले तर त्यांना थोडे तरी काहीतरी खायला द्यावे किंवा कोणी भिक्षुक आला तरी त्याला आपण रिकाम्या हाताने पाठवू नये. धान्य आपल्याला जेवढे देणे शक्य आहे तेवढे त्या व्यक्तीला आपण देऊ शकतो किंवा एखादी सुवासीन आली किंवा कुमारिका आली तर तिलासुद्धा आपण काही ना काही द्यायचे आहे. मग ते एखादे फळ देऊ शकता, दूध, चहा, पाणी किंवा किमान तुम्ही हातावर थोडीशी साखरसुद्धा देऊ शकता. कारण या दिवसामध्ये सर्वत्र देवी दुर्गेचा वास असतो. देवी कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या 9 दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचे नाही. एखादी सुवासीन स्त्री आली तर तिला आपण हळदीकुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्यावी. हे सुद्धा नियम तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपला कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियम पाळणे हे आपल्याला गरजेचे आहे. तसेच या नवरात्रीच्या दिवसात 9 दिवसामध्ये दाढी करणे, केस कापणे, नखे कापू नयेत, त्याचबरोबर लिंबू कापू नये असेही सांगितले जाते. जर पुरुषांना दाढी करायची असेल, नखे कापायची असतील व स्त्रियांना आपले केस कापायचे असतील, नखे कापायचे असतील तर ते एकतर नवरात्रीच्या आधी करू शकता, पण नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नसतात.
अशा गोष्टी आपण नवरात्रीच्या आधी केल्या तर चालतात किंवा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अशा गोष्टी करण्याची आवश्यकता भासणार नाही याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून नवरात्री झाल्यानंतर या गोष्टी कराव्यात. त्यानंतरचा पुढचा नियम आहे तो म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसलेले असतात. अशा आणि अनेक स्त्रिया घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्या अगोदर अडचण येते व जर घटस्थापना केल्यावर 2-3 माळा झाल्यानंतर अडचण आली तर घरातील कोणाला ना कोणाला तरी घटाची पूजा करायला लावू शकता. घटाला पाणी किंवा माळ घालायला तुम्ही घरातील व्यक्तींना सांगू शकता. तिथे कोणताही स्पर्श तुम्हाला करायचा नाही, कारण देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. तुम्हाला किंवा तुमच्या घरात कोणताही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांना तुम्ही रोज घटाला पूजा, पाणी, माळ केली तरी चालते. जर तुम्ही या नवरात्रीच्या दिवसांदरम्यान एखाद्या स्त्रीला अडचण आली असेल तर त्या स्त्रीने जेवढे दिवस विटाळ असेल तेवढे दिवस पूर्णपणे पाळावे व घरामध्ये दुसरे कोणी असेल तर अवश्य पालन करावे. घरामध्ये घट बसणार म्हणून आपण एखादा दिवस घराची स्वच्छता केली असेल तर त्यानंतर जर आपल्याला शिवता शिवट सगळीकडे केली तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. आपल्या घरात जे केलेल्या व्रताचे फळ आपल्याला मिळू शकत नाही. जर आपण अशा वेळी इकडे तिकडे कामे करत राहिलो केलेल्या व शिवता शिवट झाली, त्यामुळे शक्यतो आपण प्रयत्न करावा की एरवी एखादा कधी पाळत नाही, पण आत्ता तुम्ही नवरात्रीच्या या दिवसांमध्ये शिवता शिवत पाळू शकता. या दिवसात साक्षात देवी आपल्या घरात विराजमान झालेली असते आणि तिचा वास सर्वत्र असतो, आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे शक्यतो हे 4-5 दिवस तर तुम्ही पाळायचे आहेत. त्यानंतरचा पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे जे 9 दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेलेले आहेत. या दिवसात सर्वात जास्त महत्त्व पावित्र्यता, स्वच्छता, सात्विकतेला आहे. त्यामुळे आपण या दिवसात मांसाहार चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळावे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण या नियमांचे पालन नक्कीच करावे. यानंतरचा पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्या घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घराला कुलूप घालून किंवा लावून जाऊ नये, कारण कामानिमित्त बाहेर जाण्यासाठी किंवा प्रवासाला जायचे असेल तर घरात एखादी तरी व्यक्ती नक्की असावी, कारण आपण बाहेर गेलो आणि ही ज्योत पेटलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्या न कोणत्या कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जरी तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर जात असाल तर सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येत असाल तर जाण्यापूर्वी दिव्याची काजळी काढून दिव्यात तेल घालून जावे आणि मग तुम्ही जाऊ शकता व संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून आपल्या घराच्या दिव्यामध्ये तेल घालून या गोष्ट दिवा विझलेला नाही याची काळजी घेऊ शकता. ही गोष्ट मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा. कोणी बाहेरून कुठूनही जाऊन आला तर हातपाय स्वच्छ धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये योग्य त्या प्रमाणामध्ये तेल घालायचे आहे आणि नवरात्रीचे 9 दिवस उपवास धरलेला आहे याची शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्याने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे. जमिनीवर झोपणे शक्य नसल्यास तुम्ही फक्त चटईवर झोपावे. मात्र झोपण्यासाठी तुम्ही बेड वापरणे पूर्णपणे टाळले पाहिजे आहे. 9 दिवसांमध्ये दिवसा झोपणे टाळू शकता. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू आणि चुकूनही वापरायच्या नाहीत. मग चप्पल, पर्स, बेल्ट असो, कोणत्याही चामड्याच्या वस्तू या 9 दिवसांमध्ये वापरू नयेत. या वस्तू अशुद्ध असतात, त्यामुळे या वापरण्यात योग्य नाहीत. या 9 दिवसांमध्ये विकतही घेऊ शकत नाही. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह असावा. क्रोध, लोभ आणि असक्तीची भावनेपासून दूर राहावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचा अनुसरण करावे. मनात संयम ठेवावा. कोणीही अपशब्द बोलू नये. अशा अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिक आणि श्रद्धेने व्रत करावे. श्रद्धेने व्रत केल्याने कोणतेही व्रत हे उत्तम मानले गेलेले आहे, कारण देव हा भक्तीचा भुकवलेला असतो आणि यथाशक्ती यथासांग आपल्याला हे व्रत करायचे आहे. तसेच या दिवसांमध्ये कोणाचा अनादर करू नका, अर्थात नेहमी सर्वांना प्रेमाची वागणूक द्यावी.
रोज जरी जमले नाही तरी या 9 दिवसामध्ये आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा असा एक सण आहे की यामध्ये देवी दुर्गेची 9 रूपाची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्याला सभोवतालच्या महिलांचा आदर करावा असा नवदुर्गेचा शक्तीचे रूप आहे आणि त्याचा आपल्याला आदर केला तर आपल्याला दुर्गेचे आशीर्वाद तसेच दुर्गेच्या 9 रूपाचे आशीर्वादही प्राप्त होतात. असे अनेक जणांना पडणारा प्रश्न म्हणजे या दिवसामध्ये कांदा लसूण खाल्ला तर चालतो का? व काही धार्मिक ग्रंथाने कांदा लसूणयुक्त पदार्थाचे सेवन करण्यास तामसिक आहार म्हटले गेलेले आहे. त्यामुळे शक्यतो सात्विक आणि पचायला हलका असणारा आहार या दिवशी घ्यावा. या दिवसात असो किंवा तामसिक पदार्थ न खाता दुर्गेची सेवा करावी. त्यामुळे शक्यतो जेवढे पाळता येईल तेवढे नियम आपण पाळण्याचा प्रयत्न करावा. नैवेद्यासाठी तर तुम्ही काही पदार्थ बनवत असाल तर यामध्ये कांदा लसूण चुकूनही वापरू नका, कारण नवदुर्गेला जे काही आपण अर्पण करत असतो त्यात कांदा लसूणाचा वापर करायचा नाही आणि याची मात्र आपल्याला अवश्य काळजी घ्यायची आहे. तसेच धान्याचा पण आपण नैवेद्य देवीला दाखवू नये. तसेच असे सुद्धा सांगितले जाते की यामुळे तुम्ही देवीला फळाचा नैवेद्य दाखवू शकता. याचबरोबर खीर, मिठाई, मिश्र साखर या गोष्टींचा समावेश नैवेद्यामध्ये असावा. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालनसुद्धा करायला सांगितले आहे. त्यामुळे या 9 दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. कालावधीमध्ये मासिक धर्म असेल तर योग्य ते नियमसुद्धा तुम्हाला पाळायचे आहेत. मगाशी सांगितले, कारण नवरात्रीच्या पूजेत सात्विकता आणि पवित्रा राखले गेले पाहिजे याची मात्र विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. या नंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीत पहिल्या दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातेचा जो घट असतो त्याला बरेच जण कलश म्हणतात आणि तो घट असेल तर आपल्याला सुद्धा 9 ते 10 दिवस चुकूनही हलवायचा नाही. कलश हा अखंड दिवा आपल्याला 9 दिवस अजिबात हलवायचा नाही नसतो. त्याचबरोबर आपल्या घरात जो काही देवीचा टाक असतो तो सुद्धा आपल्याला विड्याच्या पानावरती ठेवलेला असतो पहिल्या दिवशी. तर पहिल्या दिवशी सर्वजण देवांना स्वच्छ स्नान घालून त्याची पूजा करून विड्याच्या पानावरती स्थापन करतात. तर डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशी सकाळी देवांना पुन्हा एकदा स्वच्छ स्नान घालून नवीन वस्त्रावरती त्यांची स्थापना करायची असते, त्यांची पूजा ही करायची असते. मात्र त्याआधी या 9 दिवसामध्ये आपल्याला चुकूनही ते हलवायचे नसतात, कारण देव हे नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये घटी बसलेले असतात असे म्हटले जाते. म्हणून घटावर आपण जो काही नारळ ठेवलेला असतो तो पण आपल्याला या दिवसामध्ये हलवायचा नसतो आणि हलवल्यानंतर तुम्ही त्याचा प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जनही करू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याचप्रमाणे तुम्ही हा नारळ काढून त्याचा वापर करू शकता. बाकी मग घटामध्ये उरलेले धान्य किंवा ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. आणि हे बघा, आपण घटातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज पाणी घालतो, पण हे पाणीसुद्धा आवश्यक तेवढेच आपल्याला घालायचे आहे. जास्त पाणी जरी घटामध्ये झाले तर त्या घटातील धान्य कुजतं किंवा बुरशी येते, वास येतो, त्यामुळे शक्यतो जास्त पाणी घालू नका. त्यामुळे घटाची जर चांगली योग्य पद्धतीने काळजी घेतली तर घट चांगले उगवतात व धान्य किंवा घट जेवढे जास्त चांगले उगवतात तेवढे जास्त घराची भरभराटी होते, शेतात भर येतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. त्यामुळे पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपण ही कन्यापूजन करत असतो. अनेक जण आपल्या मोठ्या मुलींना बोलवतात, तसं न करता 1 किंवा 7 लहान मुलींना बोलवून तुम्ही कन्यापूजन करू शकता. मोठ्या मुलींना बोलवलं तर मोठ्या मुलींना ह्या मासिक धर्म आलेला असतो किंवा अशा कुमारिकांची आपल्याला पूजा करायची नसते. त्यामुळे छोट्या छोट्या कुमारिकांचे पूजन करून आपल्याला कन्यापूजन हे करायचे असते. तर अशा काही गोष्टी आहेत, त्या गोष्टींचे आपण किंवा नियमांचे काटेकोरपणे पालन केले तर नवरात्रीच्या व्रत केल्याचे किंवा सेवेचे संपूर्ण फळ आपल्याला नक्कीच मिळेल. तुम्हालाही देवीचे आशीर्वाद मिळेल. व कसा वाटला हा व्हिडिओ ते तुम्ही मला नक्की सांगाल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.